A आणि B एक काम अनुक्रमे 10 दिवस आणि 20 दिवसात पूर्ण करू शकतो. म्हणजे एक एक बघा, A किती 10 दिवसात, B किती 20 दिवसात, बरोबर आहे? असं दिलं आपल्याला डेज आहे समजा. पुन्हा काय म्हणतंय, 5 दिवसांनी एक काम सोडतो. किती? 5 दिवसांनी हे काम सोडतो, उरलेले काम B पूर्ण करतो. तर हे काम पूर्ण होण्यासाठी एकूण कालावधी किती लागला हे विचार करा. ए किती? 5 दिवसांनी काम सोडतो. पहिल्यांदा काय करावं आपल्याला काम काढावं लागलं आणि काम काढल्यानंतर प्रत्येकाची क्षमता काढावं लागेल. मित्रांनो, काम नेहमी आपण LCM घेतो का? कारण आपल्याला कॅल्क्युलेशन करण्यासाठी सोपं जातं. 10 आणि 20 चा लसावी किती असतो? LCM 20 असतो, बरोबर. आता आपण क्षमता काढून घेऊया, एफिशियन्सी. हे झालं वर्क, हे झालं काम. 10 दोन्ही 20 आणि 20 एक 20. क्षमता आल्या. ए एका दिवसात 2 काम करतो, B एका दिवसात 1 काम करतो. एक युनिट काही असेल त्याचं काय अडचण नाही. आता काय म्हणतो बघा, 5 दिवसानंतर B काम सोडून जातो, म्हणजे एकत्र काम करायला जातं बरं का. बघा, 5 दिवस जर त्यांनी एकत्र काम केलं तर किती काम होईल बघा. हे 5 दिवस एकत्र किती काम करतात? 2 आणि 1 किती? 3. एकत्र काम किती करणार? 3. 5 गुणिले 3 किती झालं? 15. 15 कामापर्यंत ए थांबला, पुन्हा सोडून गेला. आता उरलं काम किती बघा, 20 मधून 15 गेले, 20 काम आहे ना आपलं, 20 मधून 15 गेले, किती उरले? 5. 5 काम उरलं. पण आता उरलेलं काम कोण करतंय? फक्त बी करते. तर बी ची क्षमता किती काम करण्याची? 1. मग 5 काम करायला त्याला किती दिवस लागतील? 5 भागिले 1 म्हणजे 5 दिवस त्याला लागतील. हे किती? 5 दिवस. आणि ए सोडून गेलेलं 5 दिवस बघा, 5 आणि 5 किती दिवस झाले? 10 दिवस ते पूर्ण काम करायला लागतील. आपल्याला पूर्ण काम विचारले. धन्यवाद.